अ, शूट करत होतो अनुपमाचं.
कारण तसेच आपण जे बघितले तसेच संस्कार घडतात ना ग आपल्यावर.
हां. अनुपमाचं शूट करत होतो मढला आणि असंच बोलता बोलता मी म्हटलं की अ, स्मिताताई आज ना मस्त बांगडा खावासा वाटतोय. त्याच्यावर ती म्हणाली, बांगडा खावासा वाटतोय, थांब. तिने सुलेखाला फोन केला, ताबडतोब ये इथे असं म्हणून. सुलेखा दादरवरनं मढला पोचली, ऐंशी बांगडे आणले होते. या दोघी किचनमध्ये तिथे वाटण बिटण करतायत, शूटिंग चालू आहे
शूटिंगला शूटिंगला
सेटवरच सर्व.
सेटवर. शू शॉट लागला की स्मिताताई पळत यायच्या, क्लोज द्यायच्या, झालं माझं असं म्हणून निघून जायच्या. त्यांनी आयत्या वेळी पोळ्या कमी करा भात वाढवा असं सांगितलं आणि अख्ख्या सेटला त्यांनी जेवू घातलं आणि एवढ्या मोठ्या पातेल्यात ते बांगडे करून आणि त्या दोघींनी ज्या प्रेमाने खाऊ घातलंय सगळ्यांना. बरं एवढं आडवा तिडवा हात मारून जेवल्यानंतर झोप येणार. ब्रेक ओव्हर नंतर माझा क्लोज, तर मी सहज बोलले की आता ना झोपावंसं वाटतंय. त्याच्यावर स्मिताताई म्हणाल्या हो का, ठीक आहे. तिने जाऊन संजय सरांना सांगितलं की पूजाचा क्लोज नंतर घे, तिला एक तास झोपायचं आहे.
हम्म.
आणि लाईट बंद करून वर सांगितलं मेकअप रूम मध्ये कुणी येऊ नका, तिला डिस्टर्ब नाही व्हायला पाहिजे आणि झोप बाळा असं म्हणाल्या त्या. मी झोपले. एका तासाने अत्यंत आरामात प्रेमाने उठवलं की कॉफी आणली, उठ, टचअप करून घे, करूया का आता शूट, झाली आहे का झोप? मी म्हटलं हो. आणि त्याच्यानंतर मी जाऊन उभी राहिले क्लोज द्यायला. सो हे मी पाहिलंय त्यांचं, त्यामुळे ते इतकं आवडलं की ते
तुला ती स्पेशल ट्रीटमेंट का होती माहितीये ना? सांगू?
का?
माझ्या समोर हिला सुनबाई हाक मारायच्या.
O M G.
आईला हे हे मी विसरलेच होते.
माझ्या समोर हिला.
हो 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 त्यांना
आणि माझं असं व्हायचं, मी आहे इथे.
म्हणजे सख्खी सून समोर असताना तुम्हाला
हो.
हां
सूनबाई.
बरं, आणि आमचं प्रेम इतकं की मला काहीच नाही वाटायचं.
ना, मलाही ऑकवर्ड व्हायचं की हिच्या समोर बोलतायत. माझं असं व्हायचं की हा.
स्मिता त्यांनी खूप लाड केले, खूप.
हो.
म्हणजे शूटिंगला आम्ही पुण्याला असायचो त्या वेळेला रात्री लवकर वेळेत झोप, हिला आज रात्री उशीर झालाय त्यामुळे उद्या हिचं शूटिंग कसं थोडं उशिरा लावा, पोहे करून द्या, चहा, म्हणजे स्वतःच्या हाताने करून आपल्या आपलेपणा जो असतो ना तो तो अशीच लोक घडवू शकतात.
हो.
Thanks to her की त्यांचं बघून शिकून आम्ही तसे घडत गेलो.
हम्म, हो.
हम्म.
आणि जेव्हा की त्या खूप सिनियर ॲक्ट्रेस होत्या आणि एवढं सगळं असताना अ, नवीन जनरेशन सोबत मिक्स होणं आणि म्हणजे खरंच शिकण्यासारखं आहे.
काहीच ॲटिट्यूड ह्यांच्या घरात माहीतच नाहीये की आपण काय आहोत, किती मोठे आहोत, किती आपण आपल्याला खरं इम्पॉर्टन्स. आज फेमस असं म्हटलं तर आमच्या सगळ्यांमध्ये हीच आज स्टार आहे, पण हे हिला माहीतच नाही, हे सांगायला
हम्म.
काही कुछ भी.
लागतं.
कुठल्याही कुठल्याही वेळी यांच्या घरी जा, कुणीही जेवल्याशिवाय जात नाही. हे एक हां.
आणि मुलंही हा दोघंही, आर्य आणि टिया सुद्धा.
हो.
टिया तर फार सुंदर स्वयंपाक करते.